लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया.
मदनाचा पुतळा राजस कुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया. वा माऊली बाबा. रवी शशिकळा
राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस कुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस कुमार मदनाचा पुतळा,
मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, रवी शशी लोपलिया, लोपलिया.
सर्वांनी आनंदाने टाळ्या वाजा माझ्या माऊली, सर्वांनी वाजा, सर्वांनी. कारण ससुराल की मज्जा साली बिना, कळलं तर घ्या, ससुराल की मज्जा साली बिना, अरे भोजन की मज्जा थाली बिना. काय पाहिजे थालीमध्ये खायला? भोजन थाळी पाहिजे, पण त्या थाळीत काय खायला पाहिजे आई? तुमचं काय मत आहे? काय चष्मेवाल्याची काय पाहिजे? बोला बोला तुम्ही मध्ये बरोबर आहे, बरोबर आहे. काय म्हणले? नाही, मासवड्या. एक पितळीत मासवड्या आणि दुसऱ्या पितळीत बाजरीची भाकर हलकचून. आपल्याकडे पेटेंट आट्यामे आट्यामे मला वाटतं शेंगुळे आणि पुणे जिल्हा म्हणजे शेंगुळे आणि फक्त शेंगुळे आणि मसाला वडी. त्याला मसा मासवडी कोणी नाव दिलं कोण? हा, त्याचं नाव खरं मसाला वडी आहे. अनन्य मसाले एकत्रित करायचे, पीठ शिजवायचं, त्याच्यामध्ये त्याची वडी तयार करायची, अशी माळ तयार करायची, बांध तयार करायचा, नंतर त्याला ठासायचं, व्यवस्थित कापायचं, मोकळ्या मनाने खाया रताळ्या. आपल्याकडे पद्धत आहे. म्हणजे मला हे सांगायचं का की पितळी हा ससुराल की मज्जा साली बिना, भोजन की मज्जा थाली बिना, अरे झगडो की मज्जा गाली बिना और भजन की मज्जा ताली बिना. म्हणून म्हणलं मग अशी टाळी वाजवा. म्हणून तर महाराज म्हणतात टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद, टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद.
टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद, अंगी मुरला छंद, अंगी मुरला छंद, अंगी मुरला छंद, अंगी मुरला छंद. भोगताची आतला भेद, भोगताची आतला भेद, भोगताची आतला भेद, भोगताची आतला भेद. गोविंद हो टाळा टाळी लोपला नाद, अंगांगी मुरला छंद, भोग भोगिताची अकरावे, ज्ञान गिळोनी गावा गोविंद गा. हो लग्न गरिबीच असू द्या मामा, लग्न गरिबीच असू द्या, पण डीजे महत्वाचा आहे. तसं कीर्तन कोणाचं असू द्या, ह्यो माल महत्वाचा आहे. नाही तर मांडपाला फाशी घ्यायचंच काम आहे. आणि त्यात हवा नीट पाहिजे. ऑपरेटर ऍडजस्टमेंट बेस्ट पॉलिसी, नाही तर मांडपाला घे फाशी. हे महत्वाचं आहे. जाऊ द्या. लावून मृदंग श्रुती टाळ घोष कुठं? इथं शिवब्रह्मरस आवडीने. बर चार पाचशे टाळकरी आहे, दोन चार पखवादे विनेकरी आहे, भालदार चोपदार आहे. पाकिस्तानच्या बाउंड्रीने म्हणतो मग बाबा वाघा बॉर्डर हुशार है. त्या ठिकाणी शासन बी आले, हुशार है किस लिए हो? आम्ही म्हणायचो तिथं कोंडू कोंडू धरीन जीव, तिथं कोंडू कोंडू जीव धरून जमन काय? अ नमुन्या, अरे बंदुका कुठे? तिथं म्हणायचं माये जगन्नाथ बाप. तिथं माये नाही बाप नाही, तिथं नुसता ताप आहे. आले संकट काश्मीरावरी हो जो बाळा जो जो रे जो, आले संकट काश्मीरावरी हो जो बाळा जो जो रे जो. असं पहिलं ग मासी मी थाना तहान तेहारी, आलं संकट काश्मीरावरी हो जो बाळा जो जो रे जो, आलं संकट काश्मीरावरी हो जो जो बाळा जो जो रे जो. हो हे नेऊन जमणार नाही. आपल्याकडे पाच पन्नास स्टाफ आहे, खंडोबराचे जमत का नेऊ? त्याचे गाणे लय धोरणात आले काका. मी त्या याला गेलो होतो बार्शीकड, तिकडे गुरुजी, पूर्वीचा काळ होता. गाणं लागलं, तिरपी टोपी वाकड्या भांगावरी ग, आमाची नजर शिंगाड्या बोकडावरी. हे काय गाणं आहे का काय? हा गाणं ऐकायचं देवीच. हा
बाकड्याची लिंबावाली डोर उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला. क्या बात है. खबा येडवा पत्र द्याला भेटीला, पत्र द्याला भेटीला, पत्र द्याला भेटीला,
असं असावं गाणं, आणि त्याला गाण्याला गाणं असावं, नाही तर माझ्यासारख्याने म्हणलं जमत नाही. लाखा मा ज्याला जमायचं त्याला जमत. म्हणून माऊलीच्या आवाजात माधुर्य बी आहे आणि गाण्याचे अंग धरून चांगली आहे. अशी मला सिद्धांत हा सांगायचा आहे. हे नेऊन जमणार नाही. मला सांगायचं इत्यर्थात लग्न गरिबीच असू द्या, पण वाजंत्री अर्थात डीजे महत्वाचा आहे. तसं कीर्तन कोणाचं असू द्या, ह्यो माल महत्वाचा आहे. याच्यापासून आपण बाजूला जाण्याचा प्रयत्न केला होता. म्हणून मगाशी महाराजांनी जे प्रमाण म्हटलंय त्या प्रमाणाच्या माध्यमातून मी तुम्हाला म्हटलं की टाळे वाजवा. ती प्रमाण कोणतं होतं पुन्हा एकदा पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न करतो की महाराज आपल्या जीवनामध्ये आलेला अपूर्व अनुभव तर भगवान परमात्मा जसा
अनुभव
भुलन लय उशीर होईल पुन्हा मग. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे. मला तुम्हाला हे सांगायचं होतं, येथे उपकारासाठी आले घर द्या वैकुंठी.
आले घर
याच्यावरून आपला विषय बाजूला निघाला होता. कीर्तनकारांनी किती फिरवावं पण मूळ विषय सोडू नये. जात किती फिरू द्या, जातेने काय सोडू नये, बाकीच्या डोकं लावायचं नाही. नुसत्या टाळा टाळा बघायला महालक्ष्मी नारी की निंदा मत करो यारो, नारी है रतन की खान. मला सांगा ना तुम्ही, काय सोडलं नाही पाहिजे? हा, पुढे काय म्हणतात त्याला? तुम-, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? घास ते सोडला पाहिजे, बरोबर आहे. पण घासाच्या आत जी असते का अरी, अरी खुंटा नसला तरी बिना खुंट्याचं फिरवू, पण आरी नसली तर कुठं आरी नसलं तर जात फिरन का? फिरन का जात? अहो ते आरी नसली तर पाळू बिना पैशाची संगमनेर. अर्थात मला एक विषय असा सांगायचा आहे, कीर्तनकाराने किती फिरलं तरी हरकत नाही, पण कीर्तनकाराने मूळ विषय सोडू नये. येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबर त्या विश्वराचं वर्णन का करतात याच्याबद्दल मी बोलत होतो तुम्हाला. जशी उचलेल तशी घेतली आणि भगवान परमात्म्याला पाहिल्याबरोबर राजस कुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया, पाहिल्याबरोबर प्रभूला पाहिलं आणि आम्हाला बायका ह्या दगडाच्या बायका करून द्या म्हणायच्या ऐवजी देवा अहो आम्हाला बायका करून घ्या. दृष्टांत संपला. देवाने सांगितलं ह्या अवतारात मी एक वचनी आहे, एक पत्नी आहे, एक बाणी आहे. ही काळ तुमचा पुढच्या अवतारामध्ये पूर्ण होईल. मग कोणी लेकी कोणी सुना कोणी एकी स्वतंत्र, त्या वेदगर्भीच्या श्रुती झाल्या, ते सगळे असणारे ऋषीमुनी, मग त्या अनन्य गोपी झाल्या. मला हे तुमच्या समोर का मांडायचंय? जर मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभूचा तो काळ आणि त्याच्यानंतर आपल्या भक्तासाठी, आपल्या गोपिकासाठी, आपल्या सगळ्या सगळ्या सवंगड्यासाठी सांगितलं, गोपाळांनो आता काळजी करू नका, का मी आता गोकुळात जन्माला येणार आहे, सगळ्यांची इच्छापूर्ती करणार आहे, गवळणीची इच्छापूर्ती करणार आहे, गोपाळांची इच्छापूर्ती करणार आहे. त्या माकडाने सांगितलं, ओ देवा अहो तुमच्या बरोबर राधा नाही ना आलो, वानर हाती लंका घेवली म्हणे तुका. वानराच्या हाताने आमच्या हाताने तुम्ही लंका घेतली देवा, पण तुमच्या संग राधा नाही ना आलो, तुमच्या ताटात नाही जेवता आलं, नवे नवे तुमच्या मुखात घास नाही घालता आला, का? केवळ आम्ही एक प्राणी होतो म्हणून. मग देवा ही इच्छा कधी पूर्ण करणार आहे? हे वानरांनो काळजी करू नका गड्यांनो, आता कृष्ण अवताराच्या पुढच्या अवतारामध्ये मी सगळ्यांची इच्छा पूर्ण करेल.
म्हणून जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. का तुकाराम महाराज वर्णन करतात लक्षात ठेवा. जेवढे अवतार भगवान परमात्म्याचे झाले असतील, मत्स्य कच्छ वराह नरसिंह वामन परशुराम राम आणि कृष्ण हे दहा अवतार जे आहेत त्या दहा अवतारामध्ये तुकोबाराय त्यांच्या कोणत्या ना कोणत्या स्वरूपात बरोबर आहे. अर्जुन अंगद नामदेवराय तुकोबाराय. आणि नंतर ही परंपरा का सांगतो तुमच्या समोर, काळाची गरज आहे, महत्व माहित असलं पाहिजे. आणि ते असणारे अंगद, ते असणारे अर्जुन जे भगवान परमात्म्यात बरोबर आहेत, आणि तो भगवान परमात्मा आणि मग सगळ्याच्या इच्छापूर्तीसाठी, सगळ्यांच्या प्रेमासाठी, सगळ्यांना सुख मिळावं म्हणून, सगळ्यांना आनंद देण्यासाठी सगळ्यांना थापटून ठेवलं. गड्यांनो काळजी करू नका, पोटभर देतो, पण माझ्या मागे यावं लागल. अभंगाचं पहिलं चरण.
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे हो,
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे हो, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे हो,
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे हो, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आधी देतो पोटभरी, आधी देतो पोटभरी हो, आधी देतो पोटभरी,
आधी देतो पोटभरी हो, आधी देतो पोटभरी, आधी देतो पोटभरी हो, आधी देतो पोटभरी, आधी देतो पोटभरी. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. त्या अवतारामध्ये सांगितलं बाबांनो सगळ्याला देईल, पण सज्जन हो त्या अवतारातून ह्या अवतारातली तफावत दोन मिनिटात जाऊन पुढे जाऊन सांगून जातो, म्हणजे मला पूर्ण पूर्ण निरोपाकडे जाता येईल. ऐका, त्या अवताराची आणि ह्या अवताराची तफावत.
तो अवतार मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभू भर बारा वाजता कडक उन्हाळ्यात चैत्र मासामध्ये दुपारी बारा वाजता, त्याच्या भिन्न श्रावणाचा महिना, मंद पाऊस पडतोय, इजाचा कडकडाट आहे आणि रात्री बारा वाजता तो सूर्यवंशात, सूर्यवंशाने सांगितलं माझ्या वंशात प्रभू रामचंद्र जन्माला आले. चंद्रवंशाने सांगितलं देवा माझी काही चुकी झाली का? सांगितलं पुढच्या जन्मात तुमच्या वंशात. म्हणून रात्री भर बारा वाजता चंद्रवंशामध्ये तिकडं गोप त्या असणाऱ्या श्रुतींची इच्छा पूर्ण गवळणीच्या माध्यमातून झाली, वानराची इच्छा पूर्ण पूर्ती गोपाळाच्या माध्यमातून झाली. सगळ्यांना माहिती अनंत कोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा जिच्या पोटी आला तिला देवकी असं म्हणतात. तिची सहा मुलं मारल्या गेली, सातवा मुलगा रोहिणी नेऊन घातला आणि शेवटी परब्रह्म भगवान परमात्म्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तीन वाजून आपलं बारा वाजता अनंत कोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा आईच्या समोर प्रगट झाले. जाण षडवर्षाची मूर्ती पावोनी जगाची स्तुती. पाहिल्याबरोबर त्या देवकीने सांगितलं, काना ए राजा, स्तनपान करावं वाटतं रे, मांडीवर घेऊन लाडकोड पूर्ण करावी अशी वाटतात. अरे तुझ्या बाबांनी मी जगाचा बाप आमच्या पोटी जन्माला यावा म्हणून बारा वर्ष त्या पायावर तपश्चर्या केली रे. वसुदेव आणि देवकी यांनी बारा वर्ष एका पायावर तपश्चर्या केली, आपला आपल्या पोटाला देव यावा. आणि त्या तपश्चर्या ज्यांनी बारा वर्ष ज्यांची सेवा केली ती गोकुळामध्ये नंदराजा आणि माझी यशोदा मैया देवकीच्या पोटी आला, तपश्चर्या पूर्ण झाली आणि ब्रह्माने सांगितलं तुमच्या पोटी मी श्रावण मासामध्ये भर बारा वाजता दुपारी गोकुळामध्ये जन्माला येईल, तुमची इच्छा पूर्ण करेल. पण त्यांनी सेवा करणारे ते दोघं म्हणतात त्यांच्या पोटी जन्माला याल देवा, पण आम्ही तुम्हाला पाहिलं आमच्यासाठी काय? सांगितलं काळजी करू नका, पोटी त्यांच्या जन्माला येईल पण तुमच्या रांगान तुमच्या दारामध्ये रांगान. म्हणून कुठ जन्माला कुठं आला तर कारागृहामध्ये, तर मोठा कुठं झाला तर गोकुळामध्ये. आणि म्हणून सगळ्यांना माहिती कृष्ण भगवान परमात्मा द्वारे जन्माला आले आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती. वसुदेवाने उचललं, कड्या कुलपा लागल्या, या सगळ्या गोष्टी क्लिअर आहे. पण इकडं परब्रह्म भगवान परमात्मा आनंद कसा झाला याचा आनंदरूप गवळणी मंदी माझे तुकोबाराय संत निळोबाराय सांगतात, कृष्ण भगवान कृष्ण गोकुळी जन्मला कंसा चळका सुटला किंवा एक धाविती
गवळण म्हणती वो म्हणती गवळणीला, गवळण म्हणती वो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
गवळणती हो म्हणती गवळणीला, गवळणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
धावती धावती
तुम्ही
धावती धावती
सगळे म्हणा एक पुढे
वाटीची सुंडवडे, एक वाटीची सुंडवडे,
एका वाटीत सुलट, एका वाटीत
हो गवळण म्हणती म्हणती गवळणीला, म्हणती गो म्हणती गवळणीला,
टाळी वाजवा, टाळी वाजवा. पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला.
हो हो. खरं सांगा, माझी शपथ कोणा कोणाची गवळण पाठ नाही. जाऊ द्या, मी मेलो तर मेलो. हा खरं सांगा, कोणी ऐकली नाही गवळण? सगळ्यांनी म्हणा, गवळण म्हणत ग म्हणत गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणत ग म्हणत गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. एका धावीत एके पुढे ग एका वाटीत सुलट वडे, एका धावीत एके पुढे ग एका वाटीत सुलट वडे. गवळण म्हणत ग म्हणत गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. ही खरी बाळूमामाची खाताकती, ही खरी बाळूमामाची त्रिती साजरी झाली असं म्हणता येईल आपल्याला.
नंदराजा घरी आनंद झाला,
नंदराजा घरी आनंद झाला,
कृष्णा जन्मला, कृष्णा जन्मला हो कान्हा जन्मला,
कृष्णा जन्मला, कान्हा जन्मला, मन भद्र हरे का प्यारा नाम है, राधे गोविंदा मन भद्र हरे का प्यारा नाम है. हो, हे तुम्ही सगळं कथेत ऐकून आहात, हे सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकल्या, अनुभवल्या, वेगळं काय सांगू. पण कृष्ण भगवान परमात्मा मला हे सांगायचंय, रांगत रांगणी चोरीत लोणी जाऊन धरती गवळणी हो, किंवा तळवे तळहात तळहात
हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, तळवे हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत. रंगनी रंगनाथ
ऐका, अनंत कोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा रांगू लागले, चालू लागले, बोलू लागले, खेळू लागले. खेळ खेळत असताना सर्वांना एकत्रित करू लागले आणि एकत्रित करत असताना भगवान परमात्मा पाच सात वर्षाची मूर्ती झाले आणि रांगता रांगता खोड्या करत करत सगळ्या खोड्या सगळीकडे भगवान परमात्मा सगळे गोपाळ पाहत होते. आता कान्हा राजवाड्याच्या बाहेर येईल, आता कृष्ण राजवाड्याच्या बाहेर येईल, आता देव राजवाड्याच्या बाहेर येईल, आपली इच्छा पूर्ण करेल. सगळे गोपाळ असणारे राजवाड्याच्या बाहेर थांबायचे, आता येईल मग येईल. आणि भगवान परमात्मा सात वर्षाचे सुंदरपैकी पायामध्ये वाळे आहेत, मनगटे आहेत, सुंदरपैकी सजवलेले आहे. ज्ञानोबा असं गोड वर्णन करतात. एखादा गोरा गोमटा पोरगा असावा, त्याला बाळलेणी लेवावी आणि नंतर त्याला सोडावं. एखादा म्हातारा माणूस किंवा कोणी जरी पाहिलं तर पटकन उचलतो आणि चटकन मुका घेतो. का तो दिसत तेवढं गोंडस. बाललेणी लेवावी.
मला पूर्व माहित नाही, पण क्षमा करा. आणि मग भगवान परमात्मा मयूरपिशाचा टोप घातलेला आहे, सुंदरपैकी बाराबंदी घातलेली आहे आणि हातामध्ये बासरी घेऊन माझा कृष्ण कन्ना silence is golden is the money आणि थांबून हळूहळू बोला काम करत करत. ऐका, माझा काना गोपाळाने पाहिलं, सगळ्यांनी जे घोष केला, श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण, सर्वांनी पाहिल्याबरोबर श्रीकृष्ण भगवान गोपाल कृष्ण भगवान की जय. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. बस माझा कृष्ण कन्हैया सात वर्षाच्या गोपाळामध्ये आला. ओ थांबा तुम्ही, आता मला जे विठ्ठल करा सोडा, कायच करा. विठोबा रखुमाई,
माझ्यापुढे
माझ्याकडे फक्त पंधरा मिनिट राहिले, कारण मी शिस्तीचा आणि मस्तीचा लय भोगता माणूस आहे. माझ्या बापाचं जरी चुकलं तर मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, आईचं जरी चुकलं तर स्पष्ट बोलणारा माणूस आहे. कीर्तनी विक्षेपित ते चिपई मरण, त्यापेक्षा मेलेलं बरं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
ऐका, अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा सात वर्षाची मूर्ती बाहेर आले आणि सर्व गोपाळांना पाहिलं, मिठी मारली. हे गोपाळांनो, अरे तुमचे आई वडील का तुम्हाला जेवायला देत नाही का रे? एवढे असणारे लिचपिच का झाला? हातापायाच्या काड्या, पोटाच्या ढेबरवाड्या, गाल खोलखोल गेलेले, एक एका डोळ्यामध्ये अशी इतकी इतकी ज्वारी बसेल अशी परिस्थिती आहे. आणि मग कानाने सांगितले, गड्यांनो असं का? सगळ्या गोपाळांचं एकच उच्चार आला, कृष्णा अरे आमची आई दही, दूध, तूप आणि लोणी हे सगळं विकायला मथुरेला घेऊन जातात रे, आणि आमच्या वाट्याला फक्त येतंय ते नुसतं शुद्ध ताक. सांग का ना, ताकाने कोणाची तब्येत सुधारलेली आतापर्यंत पाहिली का? मग आम्ही धष्टपुष्ट कसं होऊ? कानाने सांगितलंय, परकीयाचं परचक्र जर आलं, तुम्ही युद्धाकरता सक्षम पाहिजे. माझे गोपाळ कसे असे धष्टपुष्ट, तेजपुंज, गोरे गोमटे आणि उच्च कोटीचे पाहिजेत, एकदम स्वच्छ आणि सुंदर दिसणारे पाहिजेत. असे मेनकापडी रंगाचे, पेबऱ्या होताचे, चिपड्या डोळ्याचे असे नाही जमणार. धोरणात पाहिजे व्यवस्थित. सांगितलं मग त्याच्याकरता तुम्हाला सुंदर स्वादिष्ट खावं लागेल, रुचकर खावं लागेल, पचणारं खावं लागेल. देवा.